यासीन सय्यद या नराधमाने आपल्या कॉलेजमध्ये, आज आपण कॉलेजमध्ये आपली बहीण असो, आपले जे काही असेल नाही का, यांना आपण कशासाठी पाठवतो कॉलेजमध्ये? एक शिक्षकाच्या भरोश्यावरती पाठवतो आपण. कशासाठी? की आपली बहीण, आपली मुलगी सेफ आहे. आणि आज जर रक्षकच भक्षक झाला तर आपण कुणाच्या भरोश्यावर पाठवायचं? आज या नराधमाने या कॉलेजमध्ये बावीस वर्षाच्या मुलीला, त्याचं वय पंचावन्न वर्ष आणि बावीस वर्षाच्या मुलीला त्यांनी व्हॉट्सअप चॅटिंगद्वारे सगळे एव्हिडन्स आहे आणि ते पी आय साहेबांना देण्यात आलेले आहे. काय हा जो प्रकार झाला त्याच्यावरती एकदम कडेकोर, न कोणत्याही प्रकारची हलगर्जी न करता याच्यावरती ऍक्शन घ्यावे आणि त्याला पूर्णपणे याच्यानंतर भविष्यात कधीही सर्व्हिसमध्ये त्याला जॉईन करून घेऊ नये, त्याचं बंडतर्फे करण्यात यावे. आणि भविष्यामध्ये असा कुठलाही प्रकार कोणी केला तर त्याला आमची हिंदुत्ववादी संघटना सुट्टी देणार नाही, त्याला कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा केला जाणार नाही. याची जय श्रीराम! बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय! बोलो शिवसेना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी.
प्रथमतः आज जी गोष्ट झालेली आहे तिचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, परंतु हिंदू बांधवांवर, आमच्या कोणत्याही लेकी बाळींवर असल्या प्रकारचे जर घाणेरडे प्रकार होणार असेल तर आम्ही राजकारण बाजूला ठेवू. आम्हाला पहिला आमचा धर्म प्यारा आहे, मग बाकीचा प्यारा आहे. मी या निमित्ताने या निमित्ताने जी कोणी घटना ही केलेली आहे, गोष्ट केलेली आहे, त्यांना सांगतो, आता तरी आम्ही शांततेत घेतलंय. इथून पुढे जर आमच्या हिंदू मुलींवर कोणत्याही प्रकारचे अत्याचार झाले तर याच चौकात आपण जाळून टाकू, ही गोष्ट लक्षात असू द्या. तो जो कोणी मास्तर असेल त्याचं मला नाव माहित नाही, गाव माहित नाही, परंतु त्याला अगस्त्य एज्युकेशन सोसायटीने त्याला निलंबित करावं ही सर्व हिंदू बांधवांच्या वतीने मी मागणी करतो आणि थांबतो.
श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी. तमाम हिंदू बांधवांनो, आज जो निंदनीय प्रकार झाला हा गेले अनेक दिवसापासून चालू होता. त्याच्या ज्या व्हॉट्सअप चॅटिंग असेल, अनेक प्रकारच्या मुली नासवण्याचा कार्यक्रम असेल, अनेक जणांचे प्रपंच उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम असेल, हा सय्यद नावाचा नराधम हा अकोला कॉलेज वरती आहे आणि याला जोपर्यंत सस्पेंड केलं जात नाही तोपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाही. कायदेशीररित्या जोपर्यंत पोलीस स्टेशन हे अकोला पोलीस स्टेशन जोपर्यंत चांगल्या पद्धतीचा गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. बंधूंनो, आपल्या अन्यायाच्या परिसीमा झाल्या. अरे कोण मुस्लिम कलेक्टर आला, या ठिकाणचं कब्रस्तान देऊन गेला. धामणगाव आवारीला या ठिकाणच्या मुसलमानांना सतरा एकरचं कब्रस्तान दिलेलं असताना ऐन मोक्याची जागा दिली, ती सुद्धा आपल्याला मिळवायची आहे. आणि त्या ठिकाणचं कब्रस्तान या ठिकाणी हटवायचं. हटवायचं का नाही? कब्रस्तान हटवायचं ना का नाही? आणि त्यामुळं आणखीन काही माहिती तुम्हाला सांगतो. आता जरी सरकार बदललेलं आहे, वक्फ बोर्ड नावाची एक अवलाद मुसलमानांनी पैदा केली. कोणाच्याही नावावरचे उतारे काढायचे आणि त्या ठिकाणी त्यांनी आपला हक्क सांगायचा. अशा चौतीस प्रॉपर्टी यांनी हस्तगत केल्यात आणि त्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांचा निषेध केला पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचंय. वेळोवेळी आपल्याला आंदोलनाला उभं राहावं लागेल. निव्वळ घरात बसून आपल्या पुरी बाळी वाचणार नाही, आपल्या जमिनी वाचणार नाही. आणि त्यामुळं आपण हे सगळं आपल्या एकीच्या आंदोलनाला करावं अशा आशयाची विनंती करतो. आणि याला जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन आपल्याला विसर्जित करायचं नाही, हेच या निमित्तानं सांगतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
घडला. आज ग्रामीण भागामधून आपल्या लेकीबाईंना आपण शिक्षण घेण्यासाठी या नावाजलेल्या आपल्या संस्थेवरती पाठवतो आणि त्या संस्थेवरती एका शिक्षकाने आपल्या लेकीबाईची छेड काढावी, तिच्याशी अनैतिक संबंध ठेवावे, तिच्याशी व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून चॅटिंग करावी, असा दुर्दैवी असा दुर्दैवी प्रकार असा दुर्दैवी प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. सरकार कुणाचं आहे काय याच्याशी घेणं देणं नाहीये. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी याच्याशी आपल्याला काही गरज नाहीये. पण आज आपल्या लेकराबाळा या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी या शिक्षण देवतेमध्ये येत आहे, त्या आपल्या मुलाबाळांना जर या ठिकाणी अशी वागणूक भेटत असेल तर असे जे कोण शिक्षक असतील ते कोणत्याही समाजाचे असू, त्यांचा या ठिकाणी मुंडी छाटली पाहिजे, त्यांना या ठिकाणी त्यांचं वाटोळं केलं पाहिजे.
असू. आज अकोले एज्युकेशन प्रशासनाला माझी विनंती आहे, आज पी I साहेब या ठिकाणी आहेत, या निमित्ताने माझी त्यांनाही विनंती आहे, सर्व पालकांना विनंती आहे, आपल्या मुलांना उद्याचं उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर आज हे असे विकृत बुद्धीचे जे शिक्षक आहेत यांना वेळीच ठेचलं पाहिजे. अकोले प्रशासनाने, अकोले एज्युकेशन प्रशासनाने त्या सय्यद नावाचा जो इसम आहे त्या सय्यद नावाच्या इसमाला अकोला एज्युकेशन मधून बरखास्त केलं पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
समाजाला मदत करत आलेलो आहे. यांचे धंदे असतील, यांचे छोटे छोटे व्यवसाय असेल, याला आपण पहिल्यांदा सपोर्ट केलेला आहे. आज एवढे निंदनीय घटना घडली, हे काही मुसलमान आपल्या बरोबर नाहीये. लक्षात ठेवा सर्व हिंदू बांधवांनी, प्रत्येक वेळेस त्यांच्यासाठी धावून जायचं नाही. आता शांत बसतो म्हणजे गांडूची अवलाद या मुसलमानांनी सुद्धा समजावा. प्रत्येक वेळेस आम्ही शांत बसतो, तुम्हाला मदत करतो, पण आज जे या या मुस्लिम शिक्षकाने हे केले, ते कृत्य केलेले, याचा एकाही मुस्लिमांनी निषेध केला नाही, एकाही मोर्चामध्ये आलेले आहे. आम्ही कोणत्या धर्मावर कोणत्या जातीवर इथं आलेलो नाही, तर आमच्या एका हिंदूवर, एका पुरीवर, एका शिक्षकाने अन्याय केलेला आहे, म्हणून आम्ही या रस्त्यावर आलोय. या ठिकाणी प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस आपण फक्त निषेध करतो, निघून जातो आणि काही जण आपल्यामध्ये यायला घाबरतात. वेळ गेलेली नाहीये, सगळ्यांनी एकत्र व्हा आणि यांना यांच्या गाडीवर लात मारल्याशिवाय तुम्हाला सांगतो शांत बसणार नाही आपल्याला. ध्यानात ठेवा. इथून पुढे आज एक घटना आज उघड झाली. एक शिक्षक त्या ठिकाणी ज्ञान द्यायचं ज्ञान देण्याचं काम करतो, तो शिक्षक आपल्या हिंदू मुलींना अशा वारंवार कैक मुली आहेत त्यांना संभोगलंय, त्यानं त्यांच्या इज्जती काढल्या, त्याचे आज दोनशे पानाचं चॅटिंग या ठिकाणी उघड झालेलं आहे. त्याच्यामध्ये वंदनीय पितळ साहेबांवर सुद्धा तो बोललेला आहे. ज्या शिक्षक ज्या पितळ साहेबांच्या संस्थेवर तो रोजीरोटी खातो, त्या संस्थेवरती सुद्धा त्याने पितळ साहेबांवर आज त्यांनी खालच्या पातळीवर हे केलेले आहे. पण जिथं कमवतो तिथं तो वरतंगडी करतोय. वेळ गेलेली नाही मित्रांनो. जोपर्यंत हा शिक्षक सस्पेंड होत नाही आणि याला जेल होत नाही तोपर्यंत आपली एकटा पोर कॉलेजमध्ये जाणार नाही, एवढं सांगतो आणि सगळ्यांना विनंती करतो, जेवढं शक्य होईल तेवढं सामील व्हा आणि याचा विरोध करा. जय श्रीराम.
आपण जो निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत तो निषेध तर आपण करूयात, पण यापूर्वी सुद्धा या लांडगावकरांनी अनेक मुलींना पेपरच्या नावाखाली आजचा पेपर उद्या दे या नावाखाली भोगलेलं आहे. अशा या अवलादीला आज आपण सस्पेंड केल्याशिवाय या ठिकाणून आपलं आंदोलन संपवणार नाहीये.
असे अनेक किस्से या तालुक्यामध्ये झालेले आहेत. प्रबोधनाची गरज आहे मित्रांनो. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आपण प्रबोधन केलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या माता भगिनीला सांगितलं पाहिजे. आज संगमनेर सारख्या शहरांमध्ये भयानक परिस्थिती निर्माण झाली होती. आज त्या ठिकाणी संगमनेरमध्ये सुद्धा बाळासाहेबांचा कार्यक्रम झालेला आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादाचं सरकार निर्माण झालेलं आहे. तेव्हा घाबरून जाण्याचं काही कारण नाही. परंतु या लोकांची जी मुजोरी आता सध्या चालू आहे, महाराष्ट्रात नाही तर देशभर, जसं मोदीचं सरकार, मोदीची सीट कमी झाली तशी या लोकांची मुजोरी वाढली आणि यांची दादागिरी नको नको त्या ठिकाणी यांनी दंगली घडवलेले आहेत. तेव्हा अकोलेकरांनो, अकोल्यातील हिंदू जनतेनं एकमत करून एकत्र यायला पाहिजे आणि या लोकांचा, या अशा प्रवृत्तीचा आपण निषेध केला पाहिजे, यांचा बिमोड केला पाहिजे. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
सदर शिक सय्यद नावाचे जे शिक्षक आहेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला जमा केलेलं आहे. त्यांच्यावर आपण योग्य ते प्रतिबंधक कारवाई करत आहोत. परत आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत करत आहोत आणि त्यांना आपण ताब्यात घेतलं आहे. तरी सर्व साम सर्व जनतेने संयमाने बाळगावे. प्रशासन कोणा कोणालाही पाठीशी घालणार नाही. आम्ही योग्य तीच कारवाई करू आणि कोणावर अन्याय होऊ देणार नाही.
साहेब, माजी मंत्री पिचड साहेब यांच्यावरतीही तो शिक्षक अश्लील भाषेत त्यांनी चॅटिंग केलेलं आहे. त्यानंतर कॉलेज प्रशासन अद्यापही त्यांना निलंबन करण्यास टाळाटाळ करत आहे. तुम्ही त्यांच्याशी काही चर्चा केली का? त्यांच्याशी काही या संदर्भात चर्चा झालेली आहे का?
सदर अगस्ती शाळेचे संचालक श्री शेळके सर यांना आम्ही बोलवलेलं आहे. आम्ही त्यांना सर्व रिपोर्ट देणार आहोत आणि सर्व सदरची शाळा ही संबंधित शिक्षकावर योग्य ती कारवाई करणार आहे.
साहेब, अकोले तालुक्यामध्ये कधी हिंदू मुस्लिम हा प्रकार कधी घडलेला नाही आणि याचं कधीही त्या गोष्टीत रूपांतर होऊ नये म्हणून तत्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. तर लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई होईल.
त्यानुसार आम्ही असं काही प्रकार घडू नये, गावामध्ये शांतता राहावी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाने त्या सदर शिक्षकाला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे सैन्य संयमाने राहावे आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्व अकोलेवासी यांनी काळजी घ्यायची.
नंतर प्रशासनाने तात्काळ आम्हाला मदत केली. प्रशासनाने लगेच त्याच्यावर गुन्हा दाखल केला. त्याबद्दल सरांचा मी आभार मानतो, जय साहेबांचं. आणि सर, कोणत्याही कायद्याला सुव्यवस्थेला धक्का न लावता आम्ही तुम्हाला सहकार्य करणार आहे. आमची एकच विनंती आहे, फक्त सरकार आता हिंदुत्वाचे चाललेलं आहे, इस्रायल सरकार गेलेलं आहे हे या ठिकाणी सांगतो. आणि परत जर कोणत्याही आमच्या हिंदू धर्माच्या मुलीला जर तुम्ही वाकड्या नजरेने पाहत पटवाई सरांनो, मी तुम्हाला सांगतो, आम्हाला हातबंदी बसवा नाही तर पुढे बसवा, पण आता हा अन्याय सहन होणार नाही. या निमित्ताने मी सगळ्या हिंदू बांधवांना, आमच्या तरुणांना सांगतो, जागे व्हा. जय श्रीराम. यानंतर संदीप, तुम्ही बोला दोन मिनिटं.